आम्ही जातलो आता निधीचो बर्थडे बर्थडे सेलिब्रेट नाही, शंभर के सेलिब्रेट करूसाठी जातलो. अं, तो तुमका दाखवतो मी, बरोबर. <laughs> उगाच आणि <laughs> चाय चाय चायकडे लक्ष द्यायच्या भानगडीत मी बोला विसरलो. तर आपण भेटूया आता तिकडे. काय आ- म्हणजे कॅफेत जायचा, हॉटेलात जायचा, आता अजून फिक्स करत झाला ना, त्यानंतर आपण तिकडे जाऊ.
पाय पुढे सोडशील तर आणि बेस्ट.
शंभर के तुम्ही पण तिकडे कॉंग्रॅच्युलेशन करा. ओळखीचा तुमच्या निधी माहिती आहे ना तुमका?
तुझी समज तुझ्याकडे ठेव.
हे बघा, याची किरकिर चालूच आहे.
म्हणजे तेवढे तेवढे रे.
मी आता ह्याच्यावर एक उपाय म्हणा, ह्यो कसो एक तेका आता सांगितलं म्हणजे सगळ्यांचो ह्याच्यात फायदो हा. तेका विमल खावक नाही तर तंबाखू खावक शिकवतलो. म्हणजे कसा तो एक माणूस त्याचा तोंड गप राहत नाही तर नुसतो वाजत असता, कंटाळो येता एक
हे धर, थूक आहे थूक.
खाऊन दे तरी.
म्हणजे त्याच्या आरोग्याक हानिकारक हा एक वेळ ती चुकीची गोष्ट हा, पण बाकीच्यांच्या आमच्या आरोग्याक तो हानिकारक
पण ह्यो आमच्या आरोग्य ह्यो
आमच्या हा बघा, एक तर त्यांना जर ह्या नाही केला ना, आमचे कान खराच भोंगतले खराच.
हा. त्याच्यामुळे त्याका विमल खाणं आता पर्यायी आहे. मग म्हणजे तो म्हणजे आमका त्रास जरा कमी होईल थोडं.
तर हा. हे सकाळी सकाळी सकाळचा दाखव, सकाळचं रक्त येईल.
हा हो, सकाळी रक्त येत आहे कानात.
अरे अरे हळू मरशीत बिरशीत मरशीत बिरशीत म्हणजे ते बघ रावण कसो उठलो.
तोंड बंद ठेव, तोंड बंद ठेव तुझा तोंड. अरे नुसतो टाम टाम नुसतो करत राहता, तोंड बंद ठेवू येत नाही तुका.
तो माझो डायलॉग हा,
हे आता हे निधी येता, निधी इला गपराव आता, तोंड बंद करा.
माझो डायलॉग हा. टाम टाम
तर बघ तरी सुरू केलं.
एक आपटतलंय मी तो बोललो तर.
काच फोडतलस तू. त्यांनी ग्लास फोडला, तू काच खायची फोडतलो.
तुझो टकला नाहीच फुटलो तर काच फुटतली.
माका घराकडे लोटा ना पडणार, मग तीच लॉस त्यांचो हा.
हॅलो.
बरोबर ना?
हा बोल.
बरोबर का ना दादा?
काल
Mandar shetye दादा, बरोबर ना बोललो मी?
हो.
हंड्रेड के.
खंयसून आवाज येत आहे हो भोगताना जो.
बरी आहे. मी इलो आताच इलो खाली एका दाबोलीवरसून.
टिश्यू पेपर
हे ना बघ.
हो, आता कुडाळात.
या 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 या, अभिनंदन.
येवा येवा.
रामांच्या हातात कॅमेरा रेडी जा.
Congratulation.
अभिनंदन तुमका मेन.
काय या अर्धा अर्धा
तयारी चालू झाली आता.
कॉंग्रॅच्युलेशन.
हा काय काय
ते आता ना म्हणजे विषय गावलो ते आता कॉंग्रॅच्युलेशन लावतात ना, तर थंय विषय असं चाललो की आता निधीच्या वेळी आपण खाली लावूया
हा.
अजून एक लाव दी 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 अरे दी ए दी ए बाबू बाबू
आणि जेव्हा याचे होतले विराजचे होतले तेव्हा थोडासा त्याच्या हाईटच्या हिशोबाने वर लावूया.
इन the मंडप.
तर मी आता एक्स वाय झेड एक माणूस आमच्यातलो बोललो की
हा.
नाही नाही, मी
मीच बोल,
जेव्हा
बोललोय, मीच बोललोय.
मीच मीच
ते दोघ जण बोलले
ए माझ्या
हा.
की जेव्हा ह्यांचे हंड्रेड के होतले ना तेव्हा आम्ही मराक तरी शकतो नाही, आमका पोरा होत, आमच्या पोरांका पोरा होतली.
डोक्यात दुखायला लागला. ए आता
अरे असला आहे, असा नाही रे, होऊ शकतात या या यात माहित.
माझा शब्द आहे दोन हजार पंचवीस मध्ये हंड्रेड के तरी होता ना त्याचा अकाउंट
हा होय होय होय
बघ असला तर.
आमका जागा नाही गर्देत. नाही नाही राहू राहू.
अर्धा प्रकाश
तुम्ही जावा, तुम्ही दो- दोघां दोन साईडी जा आणि मामा काधी घ्यावा रे, मामा काधी घ्यावा त्याच्या मामाची मेहनत भरपूर हा. जायस.
ह्या साईडला थोडी लाईट मार.
मी मारू?
बंटी, बंटी. हा त्याचा फ्रेम मध्ये.
हे सॉलिड आहे रे फोटो. काय लागता?
आजच का?
निधी पडतो, पडलो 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 पडलो.
केक कडे बघ, केक कडे बघ.
पडलो पडलो.
स्माइल ठेव, स्माइल.
ह्याच्यात आमची रील लागता.
पडलो पडलो.
मम्मीकडे बघ, तिकडे बघ.
मम्मीकडे.
ए तू लग्नात नाही.
अरे एक काम कर.
थांब रे. अरे एका बाहेर ठेवा रे हॉटेलच्या.
ए काय कोण काय बोलला? ए कोण काय बोलला?
लक्ष
ए ए थांब रे, कोण ए कोण काय बोलला?
माझ्यावरच घेता.
मधी निधी.
विराज सारखो मामा भेटलो तर
निधी मधी.
तो भाचो किंवा भाची मेली ती मग कर्मा.
मामा.
यो मामा गावलो तर.
मामा कसं चांगलं.
हे बघ मरे कसे बोलतो.
तिघांचं.
मी सुरू करतले हा स्ट्रॉंग, मग माका सांगता
नाही, मा- माझा काय विषय नाही. ए लाईट ला प्रकाश योजना केक घ्या हातात घे.
जरा.
ए, कट करू काय?
त्याच्यात मला मस्त मी विचारतो आता.
आधी. नाही मामा, मामा पण बसा.
मामा बसा हो,
ए, बस ए, बस मामा.
तर अं, ह्यो जर निधीचो प्रवास होतो हंड्रेड के पर्यंत, म्हणजे आता आता पुढे पुढे चालला, आता टू हंड्रेड के पण कधी पण होतील, तर त्यामागे तुझो हात खूप मोठो हा. कॉंग्रॅच्युलेशन आधी निधीक आणि तुमका पण आणि आई बाबांका पण सगळ्यांका. अं, तर अं, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता निधीबद्दल जरा चार शब्द? हा.
हो, हो. या प्रवासाबद्दल.
या प्रवासाबद्दल जरा सांगा.
भारी वाटलं आमका.
काय सांगा शकता?
सगळ्यांनी आमका खूप म्हणजे सपोर्ट केल्यानी, आशीर्वाद आले सगळ्यांचे, मस्त वाटलं खूप.
आणि निधीबद्दल काय?
अं, निधी निधी करता व्हिडिओ, पण समजा माका म्हणजे माका मारूचा असला बी म्हणजे कोणत्या मिनिटात मारतो ना, तसं असलं तर आवडीन करता.
तर निधी तू काय बोलतलं?
काय नाही.
निधी निधी तुका आज बोलायचा
आज बोलायचा तुका काहीतरी.
कसं वाटलं सांग?
बोल ना, बोल ना.
आले तुफान किती जिद्द.
बोल, आज बोलायचं
बोल काय आज?
माईक कर, माईक कर.
भारी वाटलं सांग.
माईक कर.
आज तेरे पास स्क्रिप्ट नाही आज तेरे मन तुका जा मनात वाटतं आता बोल.
सांग, सांग.
आम्हाला खूप भारी वाटलं.
मालवणीत बोललंस तरी झालं बिंदास.
आमका खूप भारी वाटलं सांग.
ब्रँड अँबॅसेडर.
आमका खूप भारी वाटला आणि आमका वाटत नव्हतं एवढ्या लवकर आमचे फॉलोवर वाढतले. तर असाच तुम्ही आमका सपोर्ट करत राहा.
इकडे, इकडे, इकडे या.
मामाबद्दल मामाबद्दल जरा.
चिडून जाता.
मामाबद्दल चार शब्द सांग.
जब तक तू मेरे जिंदगी में है मामा. हे मामा तुझ्या मामी कडे
मुझे फॉलोअर देने वाला.
मामी कधी हटले का विचार, म्हणजे दोघ दोघ जण तुमका ह्या
सपोर्ट घालतो, सपोर्ट.
ओके.
एक व्हिडिओ करणार, एक एडिट करणार.
दाखवू येते.
मामा तुमचं घर जवळच काय?
नको नको नको.
दहा मिनिटं.
व्हिडिओ चालाची बंद होईल.
हा, हे मामाबद्दल काहीतरी बोलते.
मामासाठी काहीतरी दोन शब्द होऊन जाऊ दे. चल, आले तुफान किती जिद्द ना सोडली.
मामा मामा काय सांगतो मामाबद्दल?
मामा मामींच्या मागे लागतं, माझ्या मागे लागला म्हणून वन हंड्रेड केलं.
अरे त्यांका बोलाक द्या.
काय वाटतं तुका? काय सांगू याच्यात? कसं वाटतंय मी सांग.
मामा हँडसम.
लवकर सांग, इकडे लोक हॅपी बर्थडे करतात तुझ्या लाईफ.
सगळे हॅपी बर्थडे करतो. हॅपी बर्थडे हंड्रेड के झाले होते.
सांग काय तर.
लवकर अगो लवकर.
हा,
आज तुका बोलाचा लागतो.
बिंदास बिंदास बोल.
कल सुबह पनवेल निकलना है.
ए थांबा रे जरा, ऐका आता बोलता मनातल्या मनात.
बोलता बोलता हा, बोलता.
मनात ऐका घेता ऐकून.
मनातल्या मनात हो चालू आहे ना. सेम असं नको.
ऐसा सब कुछ स्क्रिप्टेड नहीं चलेगा.
हा हा निधी बोल रही है, निधी बोल रही है, कभी कभी.
म्हणजे माझ्याबद्दल कसं वाटतं तुका सांग.
का? तुका पेपरात प्रश्न इलो आहे समज.
मामा दहा ब- शब्द बोला.
मामा ए, थांब थांब. मामाबद्दल मामा ना कशी व्हिडिओ शूट ह्या बी करता म्हणजे
हा ह्याला गौरी.
अरे त्याका सिंपल प्रश्न विचारा, मी विचारतो केबीसी.
कॉलेजचं हे आहे ना चालू. नाही, असू दे.
व्हिडिओची स्क्रिप्ट कोण लिहिता? तू लिहिता का मामा लिहिता? व्हिडिओ एडिट कोण करता? तू करते का मामा करता?
मामा.
ह्या एमसीक्यू
नाही तर.
तू त्या सुद्धा विचारू पावाक नाही.
मी काय
चला जाऊया रे, बस झालं.
तुमची भांडणं नको रे.
ठीक आहे, जाऊ दे. बस झालं आता.
मग याच्यात मामाचं श्रेय खूप आता तुका कळता ना.
बघ, तुका मी सांगलेला प्रश्न विचारू नको तू ना.
सगळीकडे धंद्याक लावतस तू, सगळीकडे धंद्याक लावतस.
कंटाळली ती लाईट पण कंटाळली ती.
हा? कापूसचा रावलेला तुझे दोन प्रश्नांनी शी.
असतात.
तू गाडीवर बसान जेवाय.
स्क्रीनवर या मम्मी पप्पा, निधीचे मम्मी पप्पा स्क्रीनवर या.
परत घेतला. थांब थांब थांब, त्यांचा लाईव्ह चालू आहे.
मम्मी पप्पांनी काहीतरी बोला म्हणजे पाच जण असूनच आवाज येता.
लवकर आठवा ए वहिनी.
ए, तो फ्लॅश इकडे का मारतो
ए, वहिनी जॉईन झाली, वहिनी जॉईन झाली हा, बघता. हाय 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 हाय.
हाय, हाय.
आठवतो लोक.
हो.
अरे, हा, वहिनी तुम्ही लकी आहेत हा.
ए, चालू कर रे.
हा, तर हा
हा, चल गेले चालू आहे.
मी सांगतो.
थांब थांब, ऐकून जाय झाला. तर तर निधीच्या ह्या प्रवासात त्याच्या मामा बरोबर त्याचे आई बाबा पण एकदम खूप सपोर्टिव्ह होते सगळ्या ह्याच्यात. तर मग निधीच्या ह्या प्रवासात तुम्ही काय सांगू शकता निधीबद्दल?
थांब रे.
आमका खूप आनंद आसा तिच्या ह्या एवढ्या लहान वयात अ, प्रगती बघून आमका खूप बरं वाटता. आणि मामा हे सगळा श्रेय मामाचा असा, आम्ही तांकां सपोर्ट करतो, पण सगळा हे जा व्हिडिओ व्हिडिओ करणार हे सगळं काम मामाचा असा आणि मामामुळेच ना एवढा तो विचार झाला. हे सगळा बघून आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट बघून आमका खरोखरच खूप अ, अभिनंदन आणि आनंद होता, कारण आम्ही त्याचो आमका आमच्या समाजकार्यात पण खूप फायदो होता.
म्हणजे ह्या ह्याच्या सोशल मीडियाचा समाजकारणात पण निधीचो खूप मोठं वाटो.
आता त्याच्या मम्मी किती
आता त्याच्याबद्दल मम्मी बोलतली थोडासा, मम्मी बोला का थोडा.
हे बघ, हे बघ. हं, आता बोल, तू बोल, तू बोल.
काय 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 बोलत होतास? काय बोलत होतास?
काय बोलत होता? हा. बोल ना, बोल ना, बोल आता.
तिला विचारायला.
हा, तिला विचारायला. ओके.
सांगा, सांगा.
मम्मी, आता निधीची इच्छा, आता तुम्ही बोला आता काय तर तिच्याबद्दल, मामाबद्दल.
कसं काय शूट करतो, काय करतो? एकच
बोल बघू.
घे, घे, चल.
Rolling action.
बोल बघू काय बोल.
मम्मी निधीच्या पेक्षा लजता.
ए, तू बोलले का ए, तू गप्प.
थांब रे. तोंड बंद करा.
तू बोलले का लाईट जातली, गप.
काहीतरी जोक मारता आणि सगळ्याची वाट लावून टाकता.
सगळे हसले ना.
होय, तू टाम टाम माहिती आहे,
हसले हसले, त्याच्यासाठी हसले ना. तू बोललास म्हणून.
हसल्यावर चांगला जोक असता.
नाही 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 नाही. हे बघ, आज जनता जवाब देते. तीनशे एकावन्न जण बघतो तुम्हाला, त्याच्यामुळे लवकर. आणि माझे सहासष्ट म्हणजे म्हणजे चारशे झाले रे. लवकर लवकर आपल्या मुलीबद्दल आणि भावाबद्दल काहीतरी बोला.
वन पॉईंट फोर असतले.
खूप भारी वाटतं निधीचे व्हिडिओ बघून आणि मामाचा सपोर्ट खूप हा जास्त, सगळ्यात जास्त आमच्यापेक्षा पण मामाचा सपोर्ट हा. आणि पहिल्यांदा आमका आमच्या म्हणजे आमच्या नावानं ओळखायचे, पण आता आम्ही खंय गेलो तरी पहिला निधी तुमची मुलगी काय विचारत.
वा वा, ह्या तू कमावलं आयुष्यात, ह्या तू कमावलं आयुष्यात.
समजलास ना?
तो मोमेंट हा जेव्हा आई बाबांच्या नावान ओळखण्यापेक्षा आपण आपल्या आपल्या नावान आई बाबांक ओळखलं जातं.
बरोबर.
खरंच खूप ह्या कमवलंस तू, ह्या मामामुळे शक्य झालं जास्त.
हो.
तर
आणि आमच्या आमच्या रेवताळ्यात आजूबाजू यांच्या बंटीवर ओळखतो.
सगळ्यांनी असाच प्रेम ठेवा.
ठीक आहे.
आता आमच्या सगळ्यांच्या वतीने एकदा विराज बोलू दे.
लाईट जाते. ए, विराज, ए, विराज.
विराज बोललो तर लाईट जाते.
बोल बोल. क्रिएटरच्या
तर निधी आता नाही सिंधुदुर्गातल्या top five most influence person मध्ये येतात आणि खूप यंग एज मध्ये त्यांनी हा काम करून दाखवला.
हा. होय, होय. निधीचा अकाउंट आहे चालू. मालवणीत बोलत ते.
मोठे मोठे महारथी हरले.
नाही नाही नाही.
कळला तुमका?
नाव घे, नाव घे कोणतरी.
पण निधीन करून दाखवला, त्याचो खूप खूप अभिनंदन. तर असाच पुढे जाऊन दे, आमका अपेक्षा त्याची. आता आता इंस्टाग्रामवरच दिसता, थोड्या वर्षात तर टीव्हीवर पण दिसताला.
वा, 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 वा.
गॅरंटी असं माका. आणि असो मामा जो आहे ना, तो प्रत्येकाच्या आयुष्यात होयोच होयो.
पण तुझ्यासारखं नको, पण तुझ्यासारखं नको. तड दाखवा, तड दाखवा. हा.
आता हंड्रेड के झाल्यानंतर जर तुझ्याकडे कोण इन्फ्लुएन्सर येलो
हा.
ए, विराजची सुद्धा लवकरात लवकर होणार आहोत.
होणार.
ए नाही नाही, मगाशी तू सांगत होता नाही जाऊ, ह्यो काय म्हणत होतो रे.
अरे केण मारूसाठी हिला त्याची तू.
लक्ष द्या.
तुझं ह्या पॉडकास्ट
दोन तीन वर्षात दोन तीन वर्षात मी गॅरंटी देतो विराजची तीस हजार जाते.
आईच्या गावात मला असं नाही ए होऊन दे याच वर्षाच्या होऊन दे.
माझी पण गॅरंटी.
शंभर टक्के गॅरंटी.
आता कापू घ्यायचा.
विश्वसनीय.
सेलिब्रेशन होता. हॅपी बर्थडे नाही आपलं, कॉंग्रॅच्युलेशन करा कारण हंड्रेड के झाले.
सगळे हॅपी बर्थडे.
And celebration.
हे उभं व्हिडिओ कोण काढता? हे उभं व्हिडिओ कोण काढता?
ए, असं असं वर मार.
ए थांब, कॉपीराईट लागत, सेम आवाज आहे.
एक लाख झाले पाहिजे. मग किती झालं तर?
एक लाख जाऊन गेले.
यो, यो. एक लाख झाले पाहिजे.
एक लाख झाले, वन मिलियन व्हायला पाहिजे.
चला ये, चला ये.
ए, कोणाचं काहीतरी मोबाईल
ए, ए, फटाके योजना मी हा.
ओके.
मनीष
फिल्म्स.
प्रकाश योजना माझ्या हातात आहे. प्रकाश योजना, प्रकाश योजना.
चला.
या लाईव्ह चालू आहे.
ए ते- त्याच्या तोंडावर मारशी ए बाबा.
ए, थांब, ए, थांब, ए, जरा थांब, ए, जरा थांब. ए, ह्या- ह्या एका साईडीक लिहिलं आणि ह्या एका साईडीक. नक्की काय विषय?
हो, बा- वरती धरून असा फिरवचा काय मेले हं? आणि फटाके
वर वर हा, वर.
आपटान पटकन पडतो तो गोळो. लांबना मार, लांबना असा आडवा मार, लांबना आडव्या मार.
बोला ना, बोला ना.
चला.
चला, रेडी सगळे? Rolling.
Rolling.
Roll camera Action.
Camera.
Action.
Congratulation and celebration and ए नको ए, नको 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 बाबा, केकार नको.
नाही, केकार नाही.
फुटलाच ना.
काय मेले?
अरे आता फुटताच नाहीये. फुट उडो उडो.
अरे, म्हणून ते
काला.
शेळो झालो तो शेळो.
काय मेलं?
अरे तो उलटा फिरवला.
शी.
शंभर टक्के त्याला कुपळून काढला.
तरी मी अंगठा उलटा फिरवला.
खय जायत थंय खय जायत थंय नो- नाट मोडता, खय जायत थंय नाट मोडणार. पॉइंट ना.
अरे वा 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 वा, अरे वा वा.
हे काय हवं आता वरचा कुरकुरे.
ए ए ए ए वरची काय वरची ह्या ते ह्या ह्या ना ह्या बिस्किट त्या एका विराज विराजला विराजला आवडता. विराजला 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 आवड ए ए विराजला दे. ए नाही बाबू.
बाबू बाबू.
ते का बरं त्याका पहिले भराय तरी.
नाही रे, बाबू ए बाबू लजलो.
त्याने तोंड कसं केलं नाही व्हाय असतं.
ए, पाहुणे इले उपरांत बाबू लजलो.
हे बरं का तू?
होय होय, बरोबर.
तिकडे ना, मी दोघांना.
अरे तकडे परड्यात जाऊन बरं. अकडच्या परड्यात तुझ्या परड्यात.
सगळे
बरं नाही.
आपल्या.
जो बर्थडे नाही
तुम बसा बसा
त्याचा हंड्रेड के सेलिब्रेशन.
दोघांनी बरोबर.
अभिनंदन अभिनंदन निधी, खूप मोठा हो, खूप मोठा हो.
थांबा एक मिनिट.
यशाची सगळी शिखरा गाठ.
हाय हाय बघा.
मी म्हटलं देशाची.
यशाची.
फक्त सांगण्याचं लक्षात ठेवा आता.
सांगण्याचं लक्षात ठेवा.
कोण इलो, कोण इलो?
इलो काहीतरी शंभर के नंतर.
जर इलो कोणतरी दोन तीन हजार के वालो.
आ- आधी जर हे बघ, आधी ज्यांनी केलं कोलॅब त्यांना परत घेऊ शकतो.
हा, आधी कोलॅब केलेले असतात त्यांना तू परत घेऊ शकतो.
दीडशे दोनशे के दीडशे दोनशे फॉलोअर वालो इलो.
जरा अशी निधी अशी सरळ.
नाही, जर जास्त होत काय काय बोलतो?
कितको कितको बोलवलं?
दोन हजार अडीच हजार.
आता त्याच्याकडे बघ.
हॅलो.
ओके.
हा काय रे?
खा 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 तू.
खा.
घे रे घे रे घे रे.
ह्यो केव्हा व्हिडिओ दिसाक नाही.
हा, तो.
होतो होतो तो.
हा, हो तुम्ही सांगू नका. हा, तुझे फॉलोअर्स किती असतात ते सांग.
एक लाख सत्तावीस.
ना एक लाख अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार चेक कर.
चेक कर आता.
आणि एक आता व्हिडिओ घाल, माझ्या मामाक एक बरीशी मामी होई म्हणा, कोणाची प्रोफाईल जरा सेंड करू सांग. तर मामाकच घालूक सांगा ती.
तू घरी जाय पण एक लाख तीस हजार होणार.
चला.
चला.
चला चला.
ऑर्डर द्या काय.
हे बघ.
आता काप मरे.
एक अठ्ठावीस.
ए देवगडकर.
चला आता हे सगळे काहीतरी खाऊन निघतले सगळे.
हे सेल्फी घेऊया.
हो, इकडनंच घे.
ए, माझ्या मते मरे एका
झाला. एक युट्यूब चॅनल चालू झालो.
बोल ना.
सुपारी, पान सुपारी किंवा विमल दिला तर
Mandar Shetye like share subscribe करा. दम- दमलो.
माका नको, माका नको, माका नको.
करा.
हा, हा. असत तेवढं माझ्या पोट पोटासाठी भरपूर आहे.
Mandar शेट्येचे शंभर के करा.
नको नको, विराजचे विराजचे.
फेसबुकवर Mandar shetye शंभर के झाले, कोणी सेलिब्रेट केला रे? तुम्ही तुम्ही करू काय होता केक? आमरडला केक घेऊन गेलाय तू?
आम्ही गेलो बाबा, आम्ही गेलो बाई, आम्ही केला सेलिब्रेशन फोटो.
तू गेलं?
नाही नाही, ह्यो केलो, केलो.
पण आम्हाला
आमका बोलवक नाही कसा?
अरे तुम्ही हो लांबच दोडा मार्ग.
म्हणजे आम्ही लांबचे. फोन लायलस या आमरडला सांगलस.
आम्ही रात्री किती वाजता गेलो?
फोकस कर या माणसात.
तू किती वाजता गेलो?
मी तीनशे रुपये खर्च करतो, मी केक घेतो, तुम्ही यावा. एका योग लावा, दोडा मार्क.
बोलवलं.
आमच्याकडे ना वराडता.
तू बोलवलं.
ऐका घेऊचा ना.
ए, थांब रे.
बोलवलं.
अरे ह्या झालं तो आवाज आला नाही म्हणजे बेडूक वराडता बाजू, त्याच्यामुळे ऐका घेऊचा ना.
हा, भांडे ना कुत्रे बघतो.
हा ते भांडू
मी मंदारची तारीफ केलं.
काय हो?
ऐका घेऊचा ना.
म्हणजे मंदारचे फॉलोअर माझ्याकडे पोहोचावं.
नाही, माझं माझो एकच माणूस हा.
त्याका सांग जरा माझं handle.
निधी निधी काय इकडे आहे.
अरे तू लाईव्ह ना.
तो फोन आहे ना, काहीतरी अपलोड.
लाईव्ह आहे का ते?
तू कोणी आता ना म्हणता.
किलेस बघितलास ना याचो किलेस?
ह्यो ना
अरे मी काय म्हणते माहिला, पाच मिनिटं मौन व्रत
हे आमच्याकडे ह्यो आमचो ना जेबीएल चा स्पीकर आम्ही घेलो स्पीकर बिकर घेऊन
मौन व्रत.
अरे घे, एकदा घेऊन ये, घेऊन ये.
जेबीएल चं एकदा घेऊन ये टमटम वाजवलं मस्तपैकी.
शी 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 शी.
ही स्माइल ही जोक तुका येणार ना.
ही स्माइल नाही, ही स्माइल नाही. ह्या का स्माइल म्हणतात?
पचपचीत जोक मारतस तो. एका कळायचे ना आमची लेवलच कळायची ना जोक. घिसे पिटे जोक असे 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 जोक होय आपल्या आपल्या जोक कसे वाटतात नाही का, एक्सप्रेशन बघ बाय. ह्याच्यापेक्षा ना तो ह्यो ऍक्टिंग
कसं म्हणजे काही लिमिट्स असतात. आपण अं, ज्या ठिकाणी बसलो ज्या ठिकाणी बसलो त्या ठिकाणी फॅमिली असतात, तर त्याच्यामुळे तोंडावर ते आवर घालू लागतं.
ह्या सुरू ह्या ह्या ना दुकान सुरू ह्यानी केला सांग.
कोणी? मी काय केलं?
तू जोक मारलं इला इला तू बिग बॉस एका बाहेर काढा.
कसलो? एका बाहेर काढा.
बिग बॉस घर फोडटला हा मी मग एका बाहेर काढा.
मी सुद्धा फोडतलोय मग एका बाहेर नाही काढला.
बिग बॉस पगार
या दोघांक बिग बॉस, दोघांका आधी बिग बॉस मध्ये घ्या. तुमचं एकदम टीआरपी माझ्या मते असा छप्पर फाड
मजाक नाही करत.
मी काय मी मजाक करतोय?
मी मजाक करतो. फालतू मेला माणूस.
तू फालतू माणूस.
तू फालतू.
अरे मी फालतू हे शब्द सुद्धा तुझ्यासाठी उपयोगाचा नाही.
बिग बॉस माका ज्या सीझनला बोलवतालात ना ह्यो माका माणूस चलाचो ना.
माका ज्या सीझनला बोलावताला ह्याचा नामोनिशान असतं नाही त्या दिवशी.
ह्यो माझो डायलॉग माकाच मारता, हेका नवीन काहीतरी बोलाक सांगा.
बिग बॉस चाहते आप दोनों
आप दोनों जीत गए.
जीत गए.
बोला काय?
आप दोनों भी जीत गए.
आज दोनों अपने जीप को स्टेपलर कर दे.
शी, काय सांगतलंय, मजा मजा नुसती. हसान हसान.
हे बघ ना, आता आता तू विचार कर, आम्ही आपले सहन करणारे आहोत म्हणून ठीक असा.
सहन शक्ती.
ते- ते- त्यांचा बघ ना काय झालं आता.
सहनशीलता.
संपली.
अरे त्या निधी बिचारा रोज आहे बंटी बरोबर आणि बाजू घेऊन बसतात. तूच म्हणून आज बिचारा घाबरला तो.
अरे ह्याचो कॅमेरा कोणतरी बंद करा यार. ह्याचो.
ए विराज, मेरे
अरे, ए, नाही, नाही.
व्ह्यूज घेतो रे तुझ्या ह्याच्यावर.
व्ह्यूज नाही मी मेला ए चार लोक आता मला दे नाही एवढी इज्जत नाही काढणार मला दे. तू मागा काय बोलशील ना बोल.
कोकणातलो एक चांगलो कंटेंट.
तू गप्प बस, बरोबर माहोल हवाय.
तुझ्या फेस व्हॅल्यूवर आता व्ह्यूज घेतो.
व्ह्यूज घेतले मी, व्ह्यूज घेतले.
पण माका मरे तुमची एक गोष्ट आवडली.
आपण रोस्ट मॅन करू.
ए, नाही, आता- आता मी-
थांब, काय थांब, आमच्या आता हे बघ आमच्याबद्दल काहीतरी चांगला बोलता ना.
सांगते, ऐक, ऐक, ऐक. माका एक गोष्ट आवडली. मी आता याच्या बरोबर दहा बारा वर्ष आहो.
हा.
तू
पण ह्यांनी- पण ह्यांनी- पण-
कसं जगलं-
जगला.
सॉरी सॉरी, बोला बोला बोला.
पण पण यांनी विमलची आणि जी तंबाखूची गरज सांगली ना ती म्हणजे डायरेक्ट माका पटली यावेळी.
तू त्रासावलेलो.
अरे वा, आपल्या ऑर्डर लिहिलेचा प्रॉन्स रवा फ्राय.
ह्याचा फुल फोकस शिफ्ट झालो ऑर्डर.
अरे सगळ्या गोष्टी आवडीचे होते.
लक्ष दे नाव आहे.
विषय ए थांब थांब, आता तू खाऊ खाय खाऊ खायचा ना तू खायचा खायचा नाही.
अरे बंद कर.
ह्या काय विषय काय हो?
तुंगाडा आता असलो हो बघ, एका माहिती ना काय खाता आता. उघडलेला तुंगाडा आता. हे जो.
व्हेज बीज काय असतं?
अरे खाणार नव्हतं ना.
अरे पण हे काय म्हणजे तो स्पॉट
मी खाणार तो विषयच नाही. तू खाणार तू बंद जावं. कोकणात स्टॉक कमी झालो माशांचो. तुला होतो ना.
तू फक्त हसान दाखवलंय तुका.
सडसडीत.
नाही, खरं बरं होतो तू. तू काय माहिती मला मी घेतोय, तू घेतोय.
अरे बाबा त्याका घे आधी. तुका आणि माका काय
पहिले तीन ठेवली.
तू खाल्लंय ना?
ते खाल्लंय कसा आहे? सगळ्या जाग्यावर असतात आणि खाल्लंय कसा?
खाल्लंय का? पहिल्यांदा कालचा आठवला का तुला? बका बक खातोय.
तू लॉलीपॉप घे, आमची तंदुरी येते.
मी मी हे बघ, ए ए त्याका मी ए त्याका जेव्हा मी फोन केलाय ना, ए ए ए.
नाटका कमी कर, मी घेतोय. अरे तू श्री होय.
देव बघता माझ्यासमोर जो वास
तू घ्या तरी. मी मस्करी देऊ माझा.
तुझी मला लाळ गळता लाळ.
सिरियसली बोलला.
ए.
तो खपवतो होतो तो बघ.
मी मी त्याका आधीच सांगलेलं.
म्हणजे लाळ
मी त्याका आधी विचारलंय काय विचार, मतलब फॅमिली हा, तर मग तो मागला.
ए, मी काय म्हणते माझा मी काय म्हणते माझा एका टायमात एकानच बोला.
का हा टाक टाक.
ए, मी काय बोलतोय माझा
हा बस, नाही तर पोटात दुखतं गो.
मी काय बोलतोय माझा एका टायमात एकानच बोला रे.
हा.
माझे कान खरेच दुखा लागले.
फंबल होत. बिग बॉस.
माका जमाचा ना.
बिग बॉस कॅमेरा लागलो.
माका जमाचाच नाही.
नाही, तू बाहेर जात अग्रीमेंटचा काय?
मी बिग बॉसच्या बाहेर जातो.
कशा एवढ्या तर धरलं.
बस झाला बाई. आता मारामारी होती.
जीव देवतो जीव देवतो लागतो.
आता हातापायी कोयता कोयता कुदळ.
भाई पेमेंट करायचं नाही जायचं बाहेर जायचं, पेमेंट करून जायचं.
पेमेंट व्हेज वाल्यान करूचा असता.
मी बिग बॉस वेगळो.
कोणीतरी सांगा, जो कमी खाता ना त्याकाच कापूचा असता.
ए जे लॉलीपॉप ए, आग्रह करा होतो त्याचा म्हणणं असा आग्रह करा तर मी कधीतरी होय म्हणतले पटकन.
कोणी कोणी ह्यो कसलो जो मी तीन टन पेक्षा कमी खाल्लंय.
बाबा शेवटचा लॉलीपॉप उचलला.
माका घरात नको हा.
लाळ
मी तर घेतलंय, माका नको हा, माझा भरला.
ए, आता तो घेऊ शकतो ना रे, आता घेऊ शकतो ना. इतकी वेळा लाच काढला, आता घेऊ शकतो ना.
आता नाही घेऊ
हे बंद कर हे बंद कर बंद कर.
घे घे घे. बंद बंद करते, बंद करते.
बंद बंद केली, बंद केली.
बंद.
हे बंद.
घे आता.
हे बंद, हे बंद, नको हे नको. हे खा, हे खा.
हा का?
लॉलीपॉप नको, पण माका थम्सअप होया.
अरे अख्खी बाटली आहे, बाटली.
माका तुझ्या क्लासातला होया, तू काय करतलय?
उष्ट्याचा उष्ट्या काय?
पितळ गुंड.
हो बघलं ना?
पण ह्यांच्या मनात तुझे बरोबर.
तुझ्या मनात तुझ्या मनात ना काय चाललं आता आता मी ओळखू शकतो.
हेका परत बोलव.
ए, ए, पुन्हा नाही, मी तुझ्या तुझ्या मनातलं मी ओळखलंय. काय माहिती आहे तुझ्या मनात काय चाललं माहिती आहे? आता माझे दीडशे के होतं, दीडशे के होतले, त्यानंतर परत काहीतरी हे असतं हो नको.
हे तुझ्या मनात चालला आता होय ना?
इंस्टाग्राम आयडी माहित आहे तुका?
ता नाही बरोबर.
ता- असं मनानच सांगते भविष्यासाठी.
त्यांची लाईफ सॉर्ट.
अरे तुका मी ए थांब थांब थांब. ते ए बाबा थांब, तुका लहान ते तो नाही ओळखणार, ह्या नाही ओळखणार, अं, अजून अजून कोण?
Consumer
नाही नाही लहान पोरा तुका ओळखत नाही, त्या लहान पोरांसाठी पण काहीतरी बनव.
लहान पोरांसाठी यो आणि पचपचीत जोक मारणार.
असलं वेळेला.
आम्ही अब लहानापासून मोठ्यापर्यंत म्हाताऱ्यांपर्यंत.
तू कॅमेरा जर फिरवलेलो.
मला फिरवलेलं.
हा, ओके डन ना.
चला आता खातो जरा.
तुझं माय हाय ह्यो.
उचल उचल. अरे तो अरे बा ए बाबा ए ऋत्विक.
भाई,
हा?
ऋत्विकला द्या.
ए, तू तू बघ तू बघलं तू बघलं काय बघलं बघ प्लेट उचलू गेलं.
अरे तू माझं टेन्शन घेऊ नको.
मी घेते, मी
मी भुको नाही.
तेव्हा तेव्हा बघून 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 दोन तीन पीस उचलले ना त्यांना नजरेनं.
असे त्या साईडचं पीस नको.
दोनशे के जातले.
चला तर अ, मंडळींनो, निधी
पुढच्या रविवारी भेटूया परत आहे. पुढच्या रविवारी.
शंभर के सेलिब्रेट झालेला असा.
दीडशे के जातले.
आता दीडशे के होऊ गेले दोन तीन दिवसात. मी तुझा फोटो ना आदल्या दिवशीच एडिट विडिट करून ठेवलं, सकाळी मधला टाकायचो फोटो तो राहुलो. मम्मीक सांगितलं झाले म्हणून. झाले मी नाही बघू तोपर्यंत झाले. विचार मम्मी.
अकरा वाजले.
तिथं वाचतले.
थांब अजून एक तास मग लागतो.
तर ए आम्ही आता ए सगळे आता आपण आपापल्या घरात जातो. त्याच्यावरती तुझं काय म्हणणं असत तर वक अ, बोल.
भोग बीग नको.
अरे त्या- त्या चुकानीला चुकान तोंडा दिला.
नाही, चुकीचं बोलला, चुकीचं.
आभार प्रदर्शन करे आभार.
भोग भोग म्हणजे कसं?
भोग नाही रे, मी वक म्हटलंय.
नाही पण खरं ऍक्च्युली ते भोग
भोग म्हणा बघ.
हा ता माझा चुकला.
एक मिनिट. मंडळी, आजचा
ता माझा चुकला, सॉरी.
आजचा कार्यक्रम इथे संपन्न झाला. आभार प्रदर्शनासाठी मी आमंत्रित करतो विराज वेट्टे यांना.
विराज वेटे.
आभार प्रदर्शन करे.
ए आभार प्रदर्शन. ए, सम- हे बघ, हे बघ, तू किती काय कर, किती काय कर, तीस पस्तीस डॉलर माझे फिक्स असत या व्हिडिओ.
शंभर टक्के.
बघ तुझ्या फेस व्हॅल्यूवर व्ह्युअर व्ह्युअर्स
मी बोलायचं नाही ना आता.
ते अं, दीडशे एक रुपये चिलीक दे का?
बरोबर रे. ए या पुढे बोलात नको काय, पुढे बोलात नको काय.
चिकन चिली, चिकन चिली दीडशे रुपये दी, मग तो काहीतरी बोलत
व्हेज वाल्यांका काय आवडायला लागले नॉन व्हेज वाले.
रविवार लागत दिलो.
काय मला?
अरे रविवार लागत दिलो मला.
अरे पण तुझा काहीतरी उद्या होता ना देवपान.
भाई तू तुझ्यासारख्या गुरुसाठी मी सोडूच शकतोय उद्याच.
भाई, देवपान सोडता माझ्यासाठी. साडेसात एक्सटेंड करून तयार झालो माणूस.
पंधरा.
विचार कर.
पंधरा.
अरे त्याचा लगीन जाऊ काय आम्हाला, मोठा आमच्यापेक्षा तो.
ए वय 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 सांगू ना.
बत्तीस.
सांगूचा नसता.
डिस्क्लोज करू नको.
सांगू नको.
सुपरस्टार.
कोणतरी पोरग्या असतात तर मजाक नाही करत हा भाई.
मजाक नाही करत.
बंटी कांबळी.
हे दबाय खाऊ.
At the rate Gmail dot com.
C V C V पाठव.
Mail करा, मेल डायरेक्ट.
भाई, लग्नाचं झाला कोणतरी बघा पोरग्या.
लग्नारू डॉट कॉम.
त्याका एक चांगला पोरग्या वया.
हे घे जरा.
चांगला म्हणजे कसं, शिंगा बिंगावाला, शिंगा बिंगावाला.
बडीशेप.
त्याच्याकडे नाही देऊ.
काय की चार पाच सगळ्यांना आणूक नाही डिश. चला तर मंडळी, आता मी घरात जातो. एका देवगडाक जातो, एका रावाक सांगितलं पण ह्यो रवत नाही. एका काय काम असा उद्या सकाळी, अं, त्यासाठी तर मी अमराडात जातो ना.
निघतो.
अं, आता सगळ्या गोष्टी जे काय झाले, अं, मस्करी विस्करी सगळी गोष्टी मजाक मस्ती असत.
मेडिकल.
जेव्हा आम्ही सगळं एक सगळं ग्रुप एकत्र असतात तेव्हा ही सगळी झंगटा चालू असतात. तर त्याचो खायचोही विषय मनावरती घेऊ नको कोणी की ह्यो असो त्याका बोललो, तो तसो त्याका बोललो, तर तसं मनात आमच्या सगळ्यांच्या काय नाही हा.
पण आता विराज भांडी घासणार.
भेटूया. आता ती सगळी भांडी विराज घासतलो.
आणि ह्या भांड्याची सुरुवात होते.
भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत Tata, bye bye.
ह्या भांड्याची सुरुवात आहे.
बघत राहा Mandar Shetye blogs.
With Viraj Bete. Tata sky, Tata sky, bye bye, Tata sky.
Good night baby.
Nidhi, पुन्हा एकदा अभिनंदन हा.
आले तुफान किती,
जिद्द ना सोडली,
झेप घेतली आकाशी,
स्वप्ने झाली पुरी,
लढलो आणि जिंकलो मी वाटेच्या वाटवरी, दुश्मन मी याद मला वाकून
सलाम करी या तू मातीन दिल बळ.
हा, बोला.